भाजप राष्ट्रवादी महायुतीच्या उमेदवारांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढून आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी नगरसेवक पदासाठी चोवीस आणि नगराध्यक्ष पदासाठी एक असे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. गणपती मंदिर कोलटकरवाडा इथून श्रीफळ वाढवून या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला देखील पुष्पहार अर्पण करून बारा प्रभागांमधील चोवीस आणि एक असे एकूण पंचवीस अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यावेळी भाजप, राष्ट्रवादी आणि इतर मित्रपक्षांच्या महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. तर गेल्या पाच वर्षाच्या केलेल्या विकास कामांच्या जोरावर ही निवडणूक आम्हाला सोपी झाली आहे. पुढील काळात पेण शहराचा कायापालट करून टाकू, असे आमदार रविशेठ पाटील यांनी सांगितले.
ती महायुतीकडून आणि आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही चोवीस अधिक एक एवढे अर्ज इथे भरलेले आहेत. आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेणच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. चोवीस अधिक एक या अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
निवडणूक आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. ह्या निवडणुकीच्या अगोदर पाच वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भूतो न भविष्यती. म्हणजे या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या पाच वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झुकतं माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही. आजच्या ह्या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला जेवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते. चोवीस अधिक एक हे आजही सांगतोय आणि उद्या पण तीन तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असतात.
राष्ट्रवादी काँग्रेस व अन्य मित्र पक्षांच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाचा आणि नगरसेवक पदाचे असे चोवीस प्लस एक असे पंचवीस अधिकृत उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केलेत. मी पेणच्या तमाम मायबाप जनतेला विनंती करीन की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना मतरूपी आशीर्वाद आपण द्यावा आणि भरघोस मतांनी आमच्या सर्व उमेदवारांचा आणि माझा विजय करावा अशी विनंती करते.
मॅडम, प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा मध्ये आपले जे जवळचे निकटवर्ती आहेत त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि ते दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. तर यामध्ये त्या प्रभागामध्ये जनतेमध्ये आणि मतदारांमध्ये जो संभ्रम निर्माण झाला तो कसा झाला?
निश्चितच दादांनी जसं सांगितलं, निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण सुद्धा जनतेसाठी काहीतरी करावं आणि उमेदवारीला सामोरं जावं. पण त्यात पण निवडणुकीत उमेदवार एक असतो, इच्छुक अनेक असतात, कोणा कोणाला तरी एकालाच ती संधी मिळते आणि त्यात जेव्हा एखाद्याला संधी नाही मिळाली म्हणून तो दुसरीकडे जरी गेला तर निश्चितच मला मी विनंती तर करणारच आम्ही की त्यांनी चांगला विचार करावा आणि त्यांनी पुन्हा एकदा आमच्या सोबत राहावं. आणि जर त्यांनी ही इच्छा मान्य नाही केली तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पक्षाने दिलेला उमेदवार हा भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करणार.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.